नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे केवळ स्वामींचे आश्वासन नाही तर कालातीत पाठबळ आहे. आपण कोणत्याही संकटात असू द्या, गुरुमाऊली म्हणजे साक्षात स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी प्रत्येक वेळेस खंबीरपणे उभे असतात. असंच नामाला कसली उपाधी नाही, काळ वेळ लहान थोर नाही, कृपा व्हावी, अपेक्षा पूर्ती व्हावी या संकल्पाने जरी आपण नामांची सुरुवात केली तरी हरकत नाही. मग आपल्याला येत्या एकतीस मार्चला प्रगट दिन आला आहे, पण प्रगट दिनाला आपल्याला काहीतरी सेवा करायची. आहो मंडळी, सेवा करण्याची इच्छा आहे पण आम्ही काही कामानिमित्त बाहेरगावी असतो, आमचा जॉब आहे, जॉबमुळे आम्हाला वेळ भेटत नाही. कधी आमची मॉर्निंग शिफ्ट असती, कधी नाईट शिफ्ट असती. इच्छा खूप आहे पण करू शकत नाही. तर तुम्हाला मी अतिशय अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे महाराजांचं नामस्मरण. आता नामस्मरण करायचं आहे, मग लगेच माळ घ्यायची नामस्मरण करायचं का? नाही. तुमची एखादी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा इच्छा पूर्ण होता होता राहून जाते. आता मनुष्य म्हणल्यानंतर संकट समस्या येणारच आणि मनुष्य म्हणल्यानंतर एखादी इच्छा देखील येणार आहेत. मग तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला येत्या एकतीस मार्चपर्यंत अतिशय साधी पण अतिउच्च कोटीची सेवा करायची आहे. ती सेवा कोणती मी तुम्हाला सांगणार आहे. त्या त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा. बघा मंडळी, आता अनेक जण स्वामी समर्थ महाराजांचं जे स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचं पठण करतात. अगदी त्याचे अकरा, सात, एकवीस, तीन, पाच जेही होईल ते पारायण करत असतात. यासोबतच अनेक जण गुरुचरित्राचं पारायण देखील करतात. पण आता आपल्याला करायचं आहे, आता नोकरी आहे, नोकरीमुळे शक्यतो वेळ भेटत नाही. त्यामुळं आपल्याला आपण जर नामस्मरण केलं तर नामस्मरणाचे सुद्धा अनेक फायदे आहेत. घरामधल्या पतीने, पत्नीने, आईने, वडिलाने किंवा मुलाने आपल्या घरामध्ये जेही एक जण रोज नामस्मरण करत असेल तर आपल्या घरावर अपमृत्यू येत नाही. आपल्या घरात जर एखादं संकट येणार असेल, संकट येतं, येत नाही असं नाही, पण त्या संकटाची ती तीव्रता आहे ती आपल्या घरावर कमी होत असते. म्हणजे आपण एखादा जर चेंडू काचाला मारला तर तो पटकन लागतो, तसंच एखादा संकट आपल्या घरावर येणार असेल तर ते पटकन ज्या भिंतीला किंवा जे काच आहे त्याला लागतं, पण त्याचा जो आघात असतो तो आपल्या घरात येत नसतो. यामुळं नामस्मरण अतिशय महत्त्वाचं आहे. आता नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण जे नामस्मरण आहे ते कसं करायचं, संकल्प करायचा का, तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करायची, जे नामस्मरण आहे ते केव्हा करायचं, कसं करायचं, हेच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, नामाच्याच प्रभावाने हळूहळू घेतले जाऊ शकते आणि जेव्हा आपण स्वामी नामावर आपले प्रेम कधी जडले हे आपल्याला कळतच नाही, कारण ही किमया स्वामींचीच नामाचा प्रभाव आपल्याला न कळत आपल्याच अंतःकरणात होतो. कलियुगामध्ये नामस्मरणावर अधिक भर देण्यात आला आहे. कोणतेही संत सत्पुरुष नाम घेण्याचाच आग्रह धरतात. असे दिसते की स्वामींचा जप, स्वामींचे नामस्मरण करावे. यासोबत काही नियम आहेत, पद्धती आहेत, ते जाणून घेऊ. बघा मंडळी, अनेक लाखो भक्त, करोडो भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करत असतात. नामाचं महात्म्य अगाध आहे, कालातीत आहे. ज्याप्रमाणे आपण ताकामध्ये नो लोणी जे आहे ते लपलेलं असतं, पण त्यासाठी ते सतत घुसळावं लागतं, तसंच नामातच नामाचे प्रेम दडलेले असते. सातत्याने आणि भावपूर्ण अंतःकरणाने आपण जर रोज नामस्मरण केलं तर नामाचे प्रेम आपल्याला आपोआपच होत असते. असंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला स्वामी हा आपला एक योगक्षम आहे. संकटात दुःखात आपली काळजी घेऊन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनाची प्रचिती देतात, आपल्यावर कृपा करतात आणि आपल्याजवळच असल्याची जी खुणगाठ आहेत ते नामान नामाअवताराने देत असतात. परंतु नाम करताना आपल्याला काही नियम आहेत ते जाणून घ्यायचे आहेत. त्याआधी श्री स्वामी समर्थ या जो षडाक्षरी मंत्र आहे त्याचा अर्थ काय तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, षडाक्षरी श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषा पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे. ओम नमः शिवाय, दुम दुर्गाय नमः. ज्याप्रमाणे षडाक्षरी तारक मंत्र आहे त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपला श्वास श्वसनावर अजप पाजप संसाधन केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातूनच सहज होत असते असा अनेकांचा अनुभव आहे. या तारक मंत्राचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेऊन त्यायोगे आचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्म प्रत्ययोग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर व अधिक प्रभावकारक होत असतात. श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा मतितार्थ असा आहे की श्री श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. आणि त्यानंतर स्वामी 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 म्हणजे शब्दाची जर आपण फोड केली तर स्वामी प्लस स्वा प्लस मी, यातील स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असं आहे आणि मी म्हणजे अज्ञान, भाव, रिपू, गण व इच्छा अर्थात माझा मीपणा स्वाहा करा. त्यानंतर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विरचित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज म्हणजे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा असा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अर्थ आहे. त्यानंतर आता जप करायचा, मग जप कसा करायचा, काही नियम आहेत का? हो, आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण करायची आहे, पण इच्छा पूर्ण करायची आहे पण इच्छा पूर्ण होत नाही, किंवा एखादं काम आहे, काम होता होता राहूनच जातं, मग काय करायचं? तर तर तुम्ही एखादा संकल्प जर केला तर संकल्प केलेली जी सेवा आहे ती आपल्याला लागू पडत असते, आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत असते. मग आता संकल्प करायचा आहे तर तुम्हाला देवासमोर बसायचं आहे. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यासमोर तुम्ही आसन घेऊन बसायचं आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर दोन पळ्या हातात पाणी घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये फूल फूल गंध, अक्षदा टाकायचे आहे, कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर आपलं स्वतःचं नाव, गोत्र, पतीचं नाव यासोबत तुमचं वार, गाव म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुमची कोणती इच्छा आहे, तुम्ही कोणत्या इच्छेसाठी जो महाराजांचं नामस्मरण आहे ते करणार आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही नामस्मरण किती करणार आहात, एक हजार किती करणार आहात, एक हजार, दोन हजार, लाख, दोन लाख जसा करणार आहात तसा संकल्प तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर परत एकदा हातात पाणी घेऊन ते पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आता जे स्वामी समर्थ महाराजांचा जप आहे तो कसा करायचा, माळ कशी धरायची हेच मी तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करण्यासाठी रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ वापरू शकतात. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही एक दिवसात कितीही माळ जप करू शकतात. जप करताना तुम्ही तुमच्या मनात किंवा मोठ्याने मंत्र म्हणू शकतात. स्वामी हे दत्त अवतार असल्याने कडक शिस्त अनुशासन आवश्यक आहे. स्वामींचे कोणतेही कार्य करताना नियम तुम्हाला पाळावेच लागणार आहे. आता नियम कोणते? आपण जेव्हा माळ हातात धरणार आहोत तेव्हा काही नियम आहेत का? हो, नियम जाणून घेऊ. जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करायचं आहे. माळेचे एक एक माळेचे जे मणी आहे ते एकमेकांवर आदळणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. जप करताना कोणत्याही परिस्थितीत मेरू मणी ओलांडून जप करू नये. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्याने वरिष्ठ परिहार्य महामृत्युंजय जपाचा मंत्राचा जप करायचा आहे. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरायची आहे. घरामध्ये जर दुसरे पुरुष तुम जप करणार असेल तर तुम्ही दुसरी जपमाळ वापरू शकतात. दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ वापरू नये. जप झाल्यावर जपमाळीला वंदन करावं. माळ नेहमी एखाद्या चांगल्या डब्यात ठेवावी, कुठेही अवस्था पडलेली नसावी. एका वेळी वापरलेली जपमाळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्या कुणालाही देऊ नये. माळेचा जप करताना जे तुमचं तोंड आहे ते उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. शक्यतो आता जी माळ आहे त्या माळेचं काही जप करायचं आहे तर तुम्हाला ही पण गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बघा, स्वामी समर्थ महाराजांचा जप किती वेळेस करायचा याचे निश्चित नियम सांगितले नाही. तुमच्याकडून शक्य होईल तुम्ही संकल्प करणार आहात, संकल्प झाला तर ठीक आहे, तुमच्याकडून संकल्प होत नसेल तर संकल्प करू नका. शक्यतो रोज एक माळी, दोन माळी, तीन माळी जसा होईल तसा तुम्ही जप करू शकतात. तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी अकरा माळी जप करू शकतात. हळूहळू तुम्हाला जप करण्याची सवय होईल आणि माळांची संख्या सुद्धा वाढणार आहे. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये वेळेचे गणित जुळता येत नाही, त्यामुळे शक्यतो एकशे आठ वेळा मंत्र जप करावा. जप किती करतो याची संख्या महत्त्वाची नाही, महत्त्वाची म्हणजे तुम्ही ती जी स्वामी समर्थ महाराजांचा जप आहे तो एकाग्रतेने भक्तीने किती करता हे जास्त महत्त्वाचं आहे. यानंतर जप करताना तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. जपाची माळ ही स्वच्छ ठेवायची आहे. माळ जमिनीवर कधीही पडू द्यायची नाही. तर्जनी किंवा अंगठा याची यांनीच माळ धरायची आहे. अनामिका किंवा अंगठा यांनी माळ धरून जप करायचा आहे. यासोबत जप करताना तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. जपाची माळ स्वच्छ ठेवायची आहे. माळ जमिनीवर पडणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. तर्जनी किंवा अंगठा याने चुकूनही माळ धरायची नाही. अनामिका किंवा अंगठा यांनी माळ धरून जप करायचा आहे. जप करताना शांत आणि स्वच्छ ठिकाणी बसायचं आहे. आसनावर बसणे उत्तम आहे. डोळे बंद करून किंवा स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसून तुम्ही जप करू शकता. जप करताना कोणत्या आसनात बसावे याबद्दल तुम्हाला जसे कम्फर्टेबल असेल तुम्ही बसू शकता, तसं तुम्हाला बसायचं आहे. काही लोक पद्मासन किंवा सुखासन जपासाठी सर्वोत्तम आसने आहेत, तर काही लोक कोणत्याही आसनात बसून जप करतात. जप करताना योग्य आसनात बसणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे आपलं मन आणि आपण एकाग्र राहणार आहोत. श्री स्वामी समर्थ हे नाम स्वरूपात नेहमीच आपल्या सोबत असतात आणि कृपा करतात आणि त्यांच्या जपामध्ये काही त्रुटी असतील किंवा त्यांच्याकडून माळ आपल्याकडून माळ जपताना जर थोड्याफार प्रमाणात चुका होत असतील तर त्या सुधारायला हव्यात. शक्य तितके चांगले नियम पाळून आपण जप करावा. स्वामींच्या मंत्राचा जप मनापासून करावा. चूक झाली तर नम्रपणे स्वामींची क्षमा याचना करावी. चुका सुधारण्याकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे, कारण यावर आपण जर भर दिला तर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी नेहमी उभे राहणार आहेत. अगदी साधे, अगदी सोपे, अगदी तुम्हाला समजतील असेच नियम मी तुम्हाला सांगितले आहे. अतिउच्च कोटीची सेवा आणि कलियुगामध्ये ही सेवा करण्याचं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या अनेक संकटांना तारून नेणारे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन एकतीस मार्चला आला आहे. एकतीस मार्चपर्यंतच ही सेवा करावी असं काही नाही. आपल्याला आध्यात्मिककडे काहीतरी थोडासा जोड हवा. आपण आध्यात्मिक जी ही सेवा आहे ती करावी. आता पोथी पारायण करणं तुमच्याकडून शक्य होत नाही तर तुम्ही ही जी मी सेवा सांगितली ही सेवा जर तुम्ही केली तर निश्चित तुमची कोणतीही इच्छा असू द्या, कोणती इच्छा पूर्ती असू द्या, ती तुमची शंभर टक्के दूर होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, घरामधला सगळे जे दोष आहे ते दूर होणार आहे. आपले जेही घरातले व्यक्ती आहे त्यांचं संरक्षण आपण स्वतः करणार आहोत. मग आपण स्वतः त्यांच्यासोबत प्रत्येक ठिकाणी जाणार आहोत का? नाही. तुम्ही स्वतः घरात बसून जर नामस्मरण केलं, जप केला तर यांचा फळ त्याला निश्चित भेटणार आहे. अतिशय साधं आहे पण अतिशय उच्च कोटीची सेवा आणि अगदी साधी, काहीही खर्च न लागणारी ही सेवा आहे. निश्चित करावी. निश्चित स्वामी समर्थ महाराज तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.